मित्रांनो, आज आपण बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये आलेलो आहोत नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी. हा बीड रेल्वे स्टेशनचा प्लॅटफॉर्म नंबर 2 आणि 3चा एंड पॉईंट, शेवटचं टोक आहे आणि आपल्याला समोर जे दृश्य दिसत आहे तिथपर्यंत भराव पूर्ण झालेला आहे. तर चला तर पाहूया कशा प्रकारे भराव करण्यात आला आहे तो.
अशा प्रकारे आपल्या बीडच्या प्लॅटफॉर्म नंबर 2चा भराव चालू आहे मित्रांनो. आणि आज 10 डिसेंबर आहे. बीड ते वडवणी या रेलगाडीची ट्रायल होणार होती आणि त्याच्यासाठी बीड रेल्वे स्टेशनवरती रेलगाडी येऊन उभी आहे. आणि याच कारणामुळे आज बीडमध्ये पॅसेंजर रेल्वे येणार नाही, ही ट्रायल रेल्वे आहे, त्याच्यामुळे आज आणि उद्या पॅसेंजर रेल्वे येणार नाही मित्रांनो. आणि या JCB मशनी आणि मिक्सर नवीन काम करण्यासाठी या ठिकाणाहून चाललेला आहे. आणि प्लॅटफॉर्म नंबर 3 वरती अशा प्रकारे खडीचे ढिगारे येऊन पडलेले आहेत. याच्यावरती याला पांगवण्यात येणार आहे. आज सध्या तरी काय कुठं कामाचा नवीन अपडेट दिसत नाही, कारण सगळीकडे शांत आहे. या बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये नवीन अपडेट नाही, परंतु हे खडीचे ढिगारे येऊन पडलेले आहेत. हे पांगून याच्यावरती स्लीपर अंथरण्यात येणार आहेत, अजून नाही मित्रांनो. अशा प्रकारचा हा भराव करण्यात आलेला आहे. नुसता भरावच नाही तर भराव करून दबाई करण्यात आलेली आहे. अगदी व्यवस्थित दबाई करण्यात आलेली आहे. आणि समोर जी ट्रेन दिसत आहे हीच आहे बीड ते वडवणी, उद्याच्याला धावणार आहे मित्रांनो ही ट्रेन याच नवीन ट्रॅकवरून. आज नाही, आज 10 डिसेंबर आहे, आजच चाचणी होणार होती, परंतु काही कारणास्तव रेल्वेचे अधिकारी चाचणी करण्यासाठी वडवणीपर्यंत गेलेले आहेत आणि ही गाडी उद्याच्याला बीड ते वडवणी अशी धावणार आहे 11 डिसेंबर रोजी. आणि प्लॅटफॉर्म नंबर 2 या प्लॅटफॉर्मवरती अशा प्रकारे या लाईटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी हे चबुतरे उभारण्यात आलेले आहेत लाईटच्या पोलसाठी. आणि हा प्लॅटफॉर्म नंबर 2चा एंड पॉईंट आहे मित्रांनो.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि अशा प्रकारे या ठिकाणी सिमेंट अंथरण्यात आलेलं होतं, कॉन्क्रीट सिमेंटचं, आणि ग्रिल त्याला बसवण्यात आलेली आहे, स्टीलची ग्रिल. हा एक बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये वरती जाण्यासाठी नवीन मार्ग बनवण्यात आलेला आहे. लवकरच वडवणीकरांचं रेल्वेचं स्वप्न साकार होणार आहे आणि मंडपची तयारी देखील करण्यात आलेली आहे आणि त्याची अपडेट आपल्याला मिळून जाईल मित्रांनो. आता आपण आलेलो आहोत बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये, ज्या ठिकाणी रेल्वे थांबते त्या ठिकाणी आलेलो आहोत मित्रांनो. अशा प्रकारची ही रेल्वे आणि ह्या समोरच्या पेसमध्ये ज्या पानपोळ्या निर्माण करण्यात आलेल्या आहेत दोन, काल परवापर्यंत हे विटाचं काम होतं आणि या विटा आणि कडापाद्वारे, पॉलिश कडापाद्वारे अशा प्रकारची पानपोई निर्माण करण्यात आलेली आहे. अशा प्रकारच्या दोन पानपोळ्या आहेत, ही एक आणि समोर अजून एक आहे मित्रांनो. ही प्लॅटफॉर्म नंबर 1 ची अपडेट आहे. आता आपण चाललो आहोत प्लॅटफॉर्म नंबर 1.
आता आपण आलो पानपोई नंबर 2 पशी या ओपन पेजमध्ये. या ठिकाणी देखील अगोदर दाखवली तशा प्रकारचीच पानपोई आहे मित्रांनो. अशा प्रकारे या ओपन पेजमध्ये दोन पानपोयाची निर्मिती करण्यात आलेली आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय मित्रांनो.